धुकं पहाटेचं, पण आता सुद्धा खूप दाट धुकं आहे. हो माय गॉड, काहीच दिसत नाही आहे. खूपच म्हणजे खूपच धुक्याची दाट चादर आहे. काहीच नाही दिसत एकदम. First time.
सात वाजले, सात वाटत नाही, सात वाजले, एवढं धुकं आहे. खळ्यावर घेऊन आले बघा तुम्हाला. सात वाजले बरं का, म्हणजे सातला पाच मिनटं कमी आहे. बापरे, सातला, ओ my God.
समोरचं दृश्य पहाटे भयानक आणि आत्ता विलोभनीय वाटत होतं.
लाईट ऑफ करते.
मोबाईलची बॅटरी ऑफ केली आणि हे पहा, इतकं दाट धुकं आणि चालू केल्यानंतर दिसणारं धुकं. सात वाजता.
धुक्यामुळं सगळी फरची सुद्धा ओली झाली आहे. एवढं धुकं आहे, पण फरची ओली झाली. आणि आमची पिल्ली कुठं अडकली? पिल्ली पिल्ली वर धुका पाहायला गेलती का? पिल्ली इकडे हे वर गेली. आता कशी येशील खाली? वर तर जाता येतं, खाली नाही उतरता येत का? आरडतीये. चल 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 चल, कसं आणू आता तुला? इकडून इकडून कालच्यासारखं. लय ना, काल इथं अडकली होती, म्हणजे येतच नव्हती खाली. तिला बोंबलाचा वास दिला आणि मग खाली आली. तिला तसं वाटलं की बोंबील मिळत का काय म्हणून. हे पहा, चल आता चल. पूर्ण असं ओलं झालेलं आहे आणि तिकडं धुकच धुकच. सात वाजले, साडेसात. इथं बसलेले आहेत. तीन तीन झाले. ओ, आणि हे एक तिसरं.
यांचे डोळे पण कसे चमकताय. हे पीठ कुठं तरी आगावे.
चांगले बसले होते ना थंडीत पिल्ली, त्यांनाही दिलं उठून, स्वतःही उठती.
आता जवळजवळ साडेआठ वाजले आणि मी तुम्हाला टेरेसवर घेऊन आलेली आहे. टेरेसवर आले आणि बघा एवढं अजूनही दाट धुकं निवळलेलंच नाही आहे. आणि धुकं तर सगळीकडेच आहे, ते आमच्याकडं आहे, तुमच्याकडंही पसरलं असन, पण मला हे दृश्य आपल्या याच्यामध्ये टिपून घ्यायचं होतं म्हणून मी हे सगळे व्हिडिओ करते. आणि बघा तिकडच्या बाजूचं तर अजिबात शेत पण दिसत नाही, घरं पण दिसत नाही, एवढं दाट धुकं आहे हे सर्व.
पलीकडचं आपलं भुईमुगाचं शेत, तिकडची विहीर, काही म्हणून काहीच दिसत नाही. आणि काका आलेले ते सुद्धा दिसत नाही आहे. पण मी कॅमेऱ्यात घेऊन राहिलेली, पण तरी त्यांचं पावलांचा आवाज येतोय, पण ते दिसत नाही आहे बिलकुल.
चला आता कपडे घेते धुवून. आणि आता वाजले साडेनऊ, तरी पण धुकं काही निवळलं नाही आहे. असं लहानपणी कसं आपण ढगामध्ये जायची खूप इच्छा करायचं, ढगामध्ये बसून ढगामध्ये. आज सगळी कामं ढगामध्येच झाली माझी, सगळी हे धुक्यामध्ये झाले. सकाळचं पाणी भरणं झालं, झाडलोट झाली, सगळं धुक्यात. आणि आता धुणं पण धुवू राहिले आणि साडेनऊ जवळ झाले, पण अजूनही धुकं काही कमी नाही. जसंच्या तसंच धुकं आहे हे. अगदी जेवढं आपण साडेसहा वाजता धुकं पाहतो ना, अगदी त्या पद्धतीने हे पूर्णच्या पूर्ण धुकं. थंडी तर काही वाजत नाही आहे, पण धुकं एवढं म्हणजे खूप जाणवतं. म्हणजे सकाळी पण अगदी धुकं ते बॅ मोबाईलच्या बॅटरीमध्ये अगदी भयानक वाटत होतं. आणि थंडी तर काही वाजत नाही आहे. सूर्य तर चमकतोय बघा, सूर्य दिसतोय. साडेनऊ वाजले आणि सूर्य अगदी ढगातला ढगात आहे. तर या धुक्याचा अनुभव आहे ना आत्ताच जास्त करून घेऊन राहिलेला आहे. तसं लहानपणी एवढं धुकं कधी बघितलंच नव्हतं, असं म्हणजे आठवत नाही की एवढं धुकं पडलेलं असं. तर बघा सूर्य ढगांमध्येच आहे अजून. आता कधी निवळेल काय माहिती हे धुकं. पूर्ण धुकंच, सगळी कामं धुक्यातच चालू आहे. म्हणजे अर्थात ढगात बसून कामं चालू आहे. आता मी घेते हे सर्व कामं करून. तर धुणं बिणं आणलं आहे मी. बघा हा एवढा गवती चहा पूर्ण असं मस्तपैकी भरून आला आहे. आणि आता चहा बनवते. तर त्याच्यासाठी हे पानं तोडून घेते. बस झाला एवढा, कधी पण घेता येईल एवढा ताजा ताजा असा मस्तपैकी गवती चहा आहे हा पूर्ण. बघू आता चाललंय आहे, आता बाजारात घेऊन जायचं आहे मला. तर आपल्याला आई मस्त गुळाचा चहा बनवून दाखवणार आहे. तर कसं बनवते बघा, तिने गूळ टाकलेला आहे याच्यात. आणि आता किती कप लागतंय ते दोन कप. आणि त्याच्यानंतर काय टाकायचं हे,
एक कप दूध, हा गवती चहा.
गवती चहा टाकलेला आहे.
गुळाचा चहा खरंच पिणं खूप चांगलं असतं आरोग्याला, आहे की नाही? तर कधीतरी असा पिला पाहिजे. तसं आता आपण गूळ हा आता पहिल्यांदी का ग गुळाचा चहा पहिला क कुठं
मी तर काय अजून कुठं पेले नव्हते, पण इथं येऊन पेलं यांच्या वेळेस लग्नाच्या लग्न नाही झालं. तर अशी पद्धत होती, बायांना साखरेचा नाही, पुरुषांना साखरेचा, बायांना गुळाचा, अशी सवय.
यामध्ये आता पहिला गूळ, यामध्ये वेलची टाकल्यावरही छान होईल ना ग?
नाही नाही, वेलची नको.
वेलची नको का? फक्त काय गूळ आणि हा का वेलचीने फुटतो का? आणि गूळ हे जे आहे ते आपण आता आणली होती ती पानं आणि मस्तपैकी चहा पावडर टाकली पाण्यामध्ये. हा छानपैकी उकळून द्यायचा आहे आणि याच्यामधला एक गूळ जो आहे तो सगळा विरघळून जाईन असा. आता हे दोन कप आणि हे एक कप दूध घेतलेलं आहे, कारण तीन कपाचा आपल्याला चहा बनवायचा आहे.
एवढं
मग दोन कप पाणी आणि एक कप दूध. आता हा उकळून झाला आहे ना, आता गॅस कमी केला आहे आणि असं उकळून दे. म्हणजे आता उकळायचा आहे का हा? तर जोपर्यंत चहा उकळत होता त्यावेळेस काय केलं की फुल गॅस होता आणि ज्यावेळेस दूध टाकलं त्यावेळेस ही गॅसची फ्लेम आहे ती अगदी धीमी केलेली आहे. मग असा चहा पद्धतीने केला. आता हा चहा तर आता हा चहा उकळला आहे, तर अजूनही बघा चांगल्याच पद्धतीने आहे.
पिंटे तो
आणि आता हा चहा तर बघा, तर खूप काही उकळून द्यायचा नाही तो चहा.
तसं काही नसतं
तर मग असा चहा मस्त गुळाचा चहा होतो. आणि बघा, घ्या काका गुळाचा चहा.
चहा घ्यायला या.
आता मस्त गुळाचा चहा झालेला आहे आणि आता मस्त घेतोय आम्ही. अजिबात फुटला नाही, चव पण अगदी अप्रतिम झालेली आहे. गुळाची चव खरंच गुळाच्या चवीचा चहा अगदी मस्त होतो. खूप छान अशी टेस्ट पण वाटते आणि त्याच्यामध्ये आपण हे पण टाकले गवती चहा, तर अतिशय मस्त झालेला आहे, कुठंच फुटलेला नाही. तर चला चला कसं वाटला जरूर कमेंट करा. भेटू आपण.